राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता Shri Chhatrapati complex, Rahata. Mobile number 9762752222, 9142240240.
परतीच्या पावसानं शेतकऱ्याचं वाटोळं केलं या ठिकाणी म्हणावं लागेल.
आता या लेकरांसाठी काय भेटणार रे मदत, काय करणार सरकार?
तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. खरंच शेवटचा जो टप्पा पावसाचा असतो, परतीच्या पावसानं शेतकऱ्याचं वाटोळं केलं या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण आपण आहोत एकुरक्या शिवारामध्ये आपण आहोत. जर बघितलं तर काढणीला आलेलं सोयाबीन या ठिकाणी पूर्ण पाण्यात आता मिसळून गेले. गेल्या 5 एकराचा हा मोठा प्लॉट आहे. या शेतकऱ्याच्या डोळ्यात आता अश्रू आपल्याला दिसत आहेत, कारण आपण जे पीक या ठिकाणी लावतो ते पीक या ठिकाणी 3 महिने सांभाळून त्याचे शेवट जेव्हा काढणीला येत असतं आणि त्याचे 2 रुपये मिळणार असतात, त्याच वेळेस नेमका असा जेव्हा घात होतो, या परतीच्या पावसानं खरं शेतकऱ्याचा घात केला असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, नेमकं काय भावना व्यक्त कराल? काढणीला आलेलं पीक आता पूर्ण पाण्यात गेलंय, काय सांगाल?
आता विषय असा आहे, आमचं हे जे 5 एकराचं जे क्षेत्र आहे ते पूर्णपणे आम्ही सोंगून टाकलं होतं आणि सोंगून ज्यावेळेस पावसाने असं म्हणजे अचानक पाऊस आल्यामुळे आमचं फार मोठं नुकसान झालं आहे. तेव्हा आम्ही सरकारला विनंती करतो की आमचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाची आम्हाला काहीतरी भरपाई मिळावी. ऊसाचंही थोडंफार प्रमाणामध्ये नुकसान झालंच आहे, त्याचाही आम्हाला काहीतरी भरपाई भेटावी अशी आम्ही सरकारला विनंती करतोय.
आता आमचं ना घर पडलं आणि एवढी नुकसान झाली, काय सांगायचंय आणि काय सांगायचंय. आता तिकडं कपाशी गेली, मका गेली, आमचे घरं पडले. अहो काय सांगायचं, घरं पडून गेले. काय आता तुम्हाला काय आम्हाला सरकार देणगी देणार आहे? लहान लहान लेकरं आहे. आता या लेकरांसाठी काय भेटणार आहे मदत, काय करणार सरकार? अवघड आहे लई परिस्थिती. काय सांगायचंय आता, काय भेटन ते ते जे देईन ते घ्यावा पदरात पाडून.
कॅमेरा पर्सन गणेश भालेरावसह किरण वाबळे, KW11 news, Rahata.
Rahata शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील.
लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क doctor Kulkarni Ayurveda Panchakarma clinic, Lokruchi Nagar, Nagar Manmad road, Rahata. Mobile क्रमांक 9097070797, 8237179303.